नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, गावाला गेल्यावरती आजूबाजूच्या परिसराची भटकंती हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि विशेषतः कोच कोकणात गेलो म्हणजे कोकण म्हणजे आजूबाजूचा हे परिसर हा नंदनवनच असतो. आम्हीही दोन दिवसासाठी गावाच्या महापूजेनिमित्त आलेलो होतो आणि थोडा वेळात वेळ काढून आता भटकंतीला निघालो आहोत. आम्ही आत्ता चाललो आहोत गावच्या डोंगराच्या वरील सपाट भागावर म्हणजेच सड्यावरती. जो डोंगर पठार आहे त्याला सडा असे म्हणतात. हा शॉर्टकट मार्ग आम्ही अवलंबला आहे, याला घसरी असे म्हणतात, घसर म्हणतात. असा तीव्र उताराचा असलेला हा एक मार्ग आहे. मित्रांनो, लहानपणी हा मार्ग म्हणजे आमच्या दृष्टीने एक खेळण्याची जागा होती. अगदी चढाओढ असायची आमच्यात हा मार्ग अतिक्रमण करण्यासाठी आणि आम्ही सर्व मित्रमंडळी लवकर कोण वर डोंगराच्या वरच्या टोकाला पोचतो त्यासाठी शॉर्टकट मार्ग अवलंबून जो सध्याचा प्रचलित मार्ग आहे त्याच्यापेक्षाही शॉर्टकट मार्ग अवलंबून लवकरात लवकर वरती पोचण्याचा प्रयत्न करायचो. मित्रांनो, गावची माणसं, गावची स्थानिक माणसं चपळ का असतात, फिट का असतात, त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. कारण ट्रॅकिंगसारखे व्यायामाचा जो प्रकार असतो तो येथे ही माणसं रोज करत असतात. त्यांचा व्यायाम हा चालण्यातून होत असतो, जेणेकरून ही माणसं अगदी फिट होत असतात. मी आणि आमची सौभाग्यवती आम्ही दोघं मिळून चाललो आहोत. मुलं छोटी असल्यामुळे आम्ही त्यांना घरीच ठेवलं होतं, कारण थोडा अवघड असा रस्ता आहे म्हणून घरी ठेवून आम्ही आता सड्यावरती फिरायला चाललो आहोत. आपण पाहू शकता असा अतिशय अवघड असा हा रस्ता आहे, पण आमच्या लहानपणापासूनच्या ओळखीचा रस्ता असल्यामुळे काही त्यात अवघडपणा असा वाटत नव्हता. मित्रांनो, अगदी लास्टच्या पॉईंटपर्यंत पोचलो की जो गार वारा लागतो वरती, जो जी हवा असते ती अतिशय सुंदर असते, फ्रेश असते हवा. खाडीच्या किनारी वसलेले हे आमचं गाव, आमची वाडी आणि च्या या डोंगराच्या वरती असलेली शेती पाहण्यासाठी आम्ही आता चाललो आहोत. अशा तऱ्हेने आम्ही आता अगदी वरच्या टोकापर्यंत, लास्ट पॉईंटपर्यंत पोचलो आहोत आणि येथून सुरू होईल असा सपाट असा पठारी भाग म्हणजेच सडा, अतिशय कातळ भाग, पूर्णपणे कातळ भाग असलेला हा प्रदेश आहे. आपण पाहू शकता अतिशय नयनरम्य असं दृश्य आहे. निरभ्र असं आकाश, आजूबाजूची मोठमोठाली वृक्ष आणि त्याच्या परिसरात अशा या परिसरात आम्ही चाललो आहोत. सुंदर असा परिसर आहे. आपण पाहू शकता जी जमीन आहे ती पूर्णपणे दगडाने व्यापलेली आहे, कातळ जमीन आहे. आणि या जमिनीच्या शेजारी आजूबाजूचे जे कुंपणं दिसत आहे, दगडाची कुंपणं आहेत, त्याला इकडे गडगे म्हणतात. आणि या प्रदेशातून शेती केली जाते. आपण पाहू शकता आजूबाजूची ही जी करवंदाची झाडं आहेत आणि आपण पाहू शकता इथे मुख्यत्वे करून लोक शेती करायची. आता ती पडीक जमीन झाली आहे. लोक शहराकडे वळली, त्याच्यामुळे येथील शेती जमीन आता पडीक झाली आहे. पण पूर्वी येथे फार मोठ्या प्रमाणात शेती केली जायची. खरंच मित्रांनो, आपल्या पूर्वजांना धन्यवाद दिलं पाहिजे की जे त्यांनी अतिशय खडतर अशा जमिनीवरती, म्हणजे जेथे दगडच दगड आहे अशा प्रदेशात अगदी खोलगट भागात माती टाकून शेतीयोग्य जमीन बनवली होती आणि वर्षभर धान्य पुरेल एवढे शेती ते करत असत. बा बारा बलुतेदार पद्धत चाललेली होती, त्या पद्धतीवरतीच होती. चलन येण्यापूर्वी जास्तीत जास्त तेव्हा व्यवहार हे धान्य देवाण धान्याची देवाणघेवाण आणि त्याच्याबद् आपण पाहू शकता हा सुंदर असा परिसर जिथे काही वर्षापूर्वी शेती केली जायची, पण आता पडीक असा झाला राहिलेला आहे. पूर्वी या आजूबाजूच्या प्रद परिसरात जे गवत वाढलं जायचं ते गवत कापून शेतीसाठी वापरले जायचं, बाजावळ करण्यासाठी. आणि आम्ही आत्ता आलो आहोत आमची वडिलांनी जी छोटीशी बाग बनवली आहे त्या बागेला पाणी घालण्यासाठी आम्ही आता आलो आहोत. रस्त्यातच लागलेलं हे एक कातळ शिल्प आहे. पावसात पाण्याने भिजलं की थोड्या प्रमाणात उठून दिसतं व्यवस्थित.
आम्ही आता ज्या बाजूला जी चिरेखण आहे त्यात पाणी आणायला चाललो. मित्रांनो, अशा प्रकारे चिरेखणी आहेत. पूर्वी घरं बांधण्यासाठी जो दगड वापरला जायचा, चिरे वापरले जायचे, ते चिरे या चिरेखणीतून काढून हा खोलगट झालेला असा भाग आहे. या चिऱ्यांच्या मार्फत घरे बांधली जायची. पूर्णपणे घरे किंवा घरांचे जे पिलर्स असतात ते या दगडाच्या मार्फत बांधले जायचे. आपण पाहू शकता, आजच्या मे महिन्याच्या दिवसातही येथे सुंदर असं पाणी साचलेलं आहे. हे पाणी कपडे धुण्यासाठी वापरलं जातं आणि बाजूची जी चिरेखण आहे येथील पाणी हे पिण्यासाठी पूर्वी वापरले जायचं. फार मोठ्या प्रमाणात शेती केली जायची तेव्हा पिण्यासाठी पाणी वापरलं जायचं. आणि आमची गाडी तयार झाली आहे, खास वडिलांनी तयार केलेली ही गाडी आहे. पाणी वाहून नेण्यासाठी जवळजवळ वीस वीस लिटरचे सहा कॅन घेऊन आम्ही आता आमच्या बागेकडे चाललो आहोत. अशी अतिशय खडतर असा रस्ता आहे, कातळी रस्ता, त्यातून मार्ग करत आम्ही चाललेलो आहोत बागेकडे. मित्रांनो, पावसाळ्यात हा परिसर अतिशय सुंदर हिरवागार असतो. आपण आता आता आलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष लावलेले आहेत. हे आंब्याची कलम, मोठी अशी आंब्याची कलम आहेत. आंब्याची झाडं, हापूस आंब्याची कलम आहे ती. त्यानंतर काजू, वेगळ्या प्रकारे प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आहे. शेतीचा वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते माडाची झाडंही इथे लावलेली आहेत. त्याचबरोबर माडाच्या आजूबाजूला अननसाची झाडं लावलेली आहेत, आपण पाहू शकता. आणि हे हापूसचं कलम आहे, ते जवळजवळ चाळीस वर्ष, चाळीस ते पंचेचाळीस वर्ष त्याचं वय आहे. मोठं हापूसचं झाड आहे त्याचं. त्याच्यानंतर ही लावलेली छोटी छोटी झाडं आहेत. गवती चहा, चिक्कूचं झाडं, फार मोठ्या प्रमाणात चिक्कू लागलेले आहेत, आपण पाहू शकता. अतिशय छोटे छोटे पण अतिशय गोड असे चिक्कू आहेत हे.
आणि हे आहे हापूसचं झाड. मित्रांनो, येथे कातळी भाग असल्यामुळे जो खोलगट भाग असतो त्यात माती टाकून किंवा कातळामध्ये खड्डे काढून त्यामध्ये झाडे लावली जातात. पण एवढा झाडांना बहर नसतो, कारण अतिशय सुका असा प्रदेश असतो. अतिशय ऊन जास्त मोठ्या प्रमाणात पडत असल्यामुळे येथील झाडांचा बहर फार कमी प्रमाणात असतो. पण एक सुंदर असा प्रयत्न आहेत, आमच्या पूर्वीपासून लोकांच्या लोकांनी केलेले प्रयत्न आहेत. हे जे हापूसचं झाड दिसतंय ते आमच्या बंधुराज आहेत, आमच्या भावानी, आमचं माझे सख्खा भाऊ आणि चुलत भाऊ यांनी मिळून त्याची मशागत केली होती. अगदी मी छोटा होतो, जवळजवळ सात वर्षाचा होतो त्यावेळेला ते त्यांच्याबरोबर मी पाणी घालायला यायचो या झाडांना. त्यातील काही कलमं ही मेली आहेत, पण मोजकी एक दोन कलमं उरलेली आहेत. अशा प्रकारे अतिशय मेहनत करून बनवलेली ही बाग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नंतर आपण करवंद काढायला जाऊया.